आज माझ्या शेतकऱ्याचं उत्पन्न तुम्ही दुप्पट नाही केलं. पण ती काय ती सन्मान योजना, 6-6 हजार रुपये शेतकऱ्यांना इकडे मिळालेत कोणाला? नाही, काही जणांना मिळालेत, जरूर मिळालेत. पण हे सगळं मी तुमच्याकडनं शिकतोय. तो शेतकरी काय सांगतो की तुम्ही आता खतावरती त्यांनी जीएसटी 5% केला, त्याच्या आधी किती होता? 18%. मग तो काय म्हणाला की आम्हाला शेतकऱ्याला 1 लाखाचं खत जर लागलं, 1 लाखावरती 18% म्हणजे किती गेले? 18,000. तुम्ही देता किती? मग 12,000 माझे तुझ्याकडे ते कधी देतोयस? मग हे खताचं झालं, औषधांचं झालं, शेतीची अवजार आहेत, पंप आहे, मोटर, सगळंच, त्याच्यावरती जीएसटी एवढा लावून ठेवलाय. अहो, शेततळ्यासाठी जे प्लास्टिक लागतं त्याच्यावरती पण जीएसटी आहे. आता तर काही शेतकरी एवढ्या चिंतेत पडलेत की साहेब आम्हाला भीती वाटते, आम्ही यांच्या विरोधात का आहोत? कारण आम्हाला भीती वाटते की हे शेतकऱ्यांना सुद्धा इन्कम टॅक्स लावतील. लावू शकतात, लावू शकतात.